नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी अत्यंत आनंदाची आणि खुशखबर बातमी आलेली आहे. मेचा हप्ता हा अजूनही लाडक्या बहिणींच्या खात्यात पडलेला नाही, पण राज्य शासनाने असे जाहीर केले आहे की लाडक्या बहिणींचा येणारा मेचा हप्ता हा लवकरच त्यांच्या खात्यात वितरित होणार आहे. आणि जूनच्या हप्त्याबाबतही राज्य सरकारने एक महत्त्वाची बाब सांगण्यात आलेली आहे राज्य सरकारकडून. तर पाहूया आपण या व्हिडिओमध्ये मेचा आणि जूनचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात केव्हा पडणार ते. तर भरपूर अशा यूट्यूब चॅनलद्वारे सांगण्यात आलेले होते की मे आणि जून ह्या दोन्ही महिन्यांचा हप्ता हा लाडक्या बहिणीच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार आहे. परंतु राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार आपण आज जाणून घेणार आहोत की लाडक्या बहिणीला दोन्ही हप्ते सोबत भेटणार की मेचा हप्ता अलग आणि जूनचा हप्ता अलग असे भेटणार. तर माहिती आपल्याला हाती लागल्यानुसार जो लाडक्या बहिणीचा मेचा हप्ता आहे तो येत्या 5 जून म्हणजे 5 जूनपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. काही लाडक्या बहिणीला 5 जूनना पडतील, काहींना 6 जूनना, तर काहींना 7 जूनना, असे या 3 दिवसात मे महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. आणि राहिली बात म्हणजे जून महिन्याची, तर जून महिन्याचा हप्ता तो लाडक्या बहिणीला जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात भेटणार आहे. आणि मे महिन्याचा हप्ता हा 5, 6 आणि 7 जून या तारखेला लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. ज्या लाडक्या बहिणींचे बँक खात्याला आधार लिंक आहे अशाच लाडक्या बहिणीला खात्यात पैसे वितरित होणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणीला PM किसान व नमो शेतकरी या योजनेचा हप्ता भेटत आहे अशांना 500 रुपयेच भेटणार. व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा.